आपल्यासोबत आहेत. चंदन, आपण बघितलं एकूणच 25 पैकी 16 जणांची यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. नाशिकमध्ये काय नेमकं वातावरण, काय सांगशील?
खरं तर नाशिकमध्ये आज अपेक्षित होतं की दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे जे खासदार आहेत हरिश्चंद्र चव्हाण त्यांचं नाव या पहिल्या यादीत येतं की नाही याची उत्सुकता नाशिककरांना होती. मात्र जे काही सर्वे नाशिकमधनं भाजपच्या वतीनं होत आहेत त्या सर्वेमध्ये खरं तर हरिश्चंद्र चव्हाण यांना मतदान पूर्वीसारखं मिळणार नाहीये किंवा त्यांचा एवढा जनाधार राहिलेला नाहीये अशा पद्धतीची एक माहिती येते. नेमका हा सर्वे कसा असतो, काय नेमकं या सर्वेमध्ये बघितलं जातं दिगंबर, कशा पद्धतीनं हा सर्वे केला जातो आणि काय नेमके क्रायटेरियाज या सर्वेला लावले जातात सर्वसाधारणपणे?
पक्षामध्ये संघटनात्मक जो सर्वे होतो त्या सर्वेमध्ये प्रथमतः मतदारसंघामध्ये झालेला विकास, दुसरा विषय की त्या मतदारसंघामध्ये संघटनेची वाढ किती झाली ही संघटना बघत असते. तसेच मतदारसंघामध्ये असलेला उमेदवाराविषयी जो जनाधार आणि चौथा विषय जो की कार्यकर्त्यांमधनं जी काही उमेदवाराविषयी जी काय भावना या सर्व गोष्टीचा सर्वे पार्टी करत असते आणि पार्टी जो पण उमेदवार देईल त्या ठिकाणी कमळ हाच उमेदवार असल्या कारणाने आम्ही त्या ठिकाणी मागच्या फरकापेक्षा जास्त मतांनी तितक्याने त्या ठिकाणी दिंडोरी मतदारसंघातनं जो पण उमेदवार असेल भारतीय जनता पार्टीचा आम्ही लाखाच्या फरकाने तिथं उमेदवार निवडून आणू.
पण तरुणांना चांगली संधी मिळाली आहे या निवडणुकीच्या निमित्तानं. आता जे नावं जाहीर होत आहेत, raksha khadse असतील, सुजय विखे असतील,
हो, नरेंद्र मोदींचा नमो युवा सर्वात मोठा विषय आहे की युवांना प्रोत्साहन देणं हा सर्वात मोठा उद्देश नरेंद्र मोदींचा आहे याच्या मागचा.
पण काय वाटतं की जे दिग्गज आहेत त्यांचा सुद्धा पत्ता कापण्यात भाजपनं मागे पुढे बघितलेले नाहीये?
नाही, शेवटी निवडून येण्याची क्षमता आणि शक्यता, ज्याचा परफॉर्मन्स चांगला आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या उमेदवाराचा प्राधान्याने पक्ष विचार करणार. ज्या खासदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये संपर्क ठेवलेला आहे, संघटनेला महत्त्व दिलेलं आहे, अशा उमेदवारांचा पक्षाने आजच्या पहिल्या यादीमध्ये त्यांचं जाहीर केलेली आहे. अजून जे काही बाकी आहेत त्यांना पुढल्या उमेदवारी यादीमध्ये त्यांना स्थान मिळू शकतं किंवा संघटना वाढीच्या दृष्टिकोनातनं काही नवीन लोकांना जरी संधी दिली तरी निष्ठावंत जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे त्याला व्यक्ती महत्त्वाची नसून कमळ हे चिन्ह हेच त्याच्यासाठी उमेदवार असतो.
म्हणजे याचा अर्थ की कुठलंही क्रायटेरिया नाही, फक्त पक्ष काम आणि एकूणच केलेला विकास.
नक्कीच चंदन,
पक्षनिष्ठा, पक्षाबरोबर असलेला संघटनात्मक बाबीमध्ये असलेला त्या उमेदवाराचा सहभाग आणि मतदारसंघामध्ये मतदारांच्या सुखदुःखामध्ये हजर राहणं, त्याचप्रमाणे सुखदुःखामध्ये त्यांना सामील होणं, या सर्व प्रकारच्या बाबींचा विचार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व करत असतं.
राईट चंदन,
आणि या सगळ्या बाजू जेव्हा प्लस होतात त्या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्ता हा त्या उमेदवाराच्या मागे उभा राहतो. मग तो नवीन आलेला चेहरा असो किंवा पक्षातला निष्ठावंत कार्यकर्ता असो का नवीन चेहरा असो, अशा ठिकाणी ह्या ठिकाणी प्रक्रिया असते. आणि आतापर्यंत मी 30-35 वर्षापासून काम करतो, या प्रक्रियेमध्ये कुठेही खंड पडलेला नाही आणि तीच प्रक्रिया नरेंद्रभाई modi, amit shah यांनी यापुढे चालू ठेवलेली आहे.
नक्कीच नक्कीच चंदन,
म्हणजे याचा अर्थ थेट असा आहे वैभव की एकूणच उमेदवार देताना कुठल्याही पद्धतीनं त्यांना जर 5 वर्षांमध्ये काही चुका केल्या असतील, पक्ष संघटनेच्या कामाकडे दुर्लक्ष केलं असेल किंवा त्याच्या विभागामध्ये त्यांनी जर विकास केला नसेल आणि सर्वसामान्य मतदारांची त्याच्याबद्दल जर तक्रार असेल तर त्याची थेट जी दखल आहे ती केंद्र सरकारनं घेतलेली आहे, मोदींनी घेतलेली आहे आणि त्यामुळेच या नवीन टीममध्ये अशा लोकांचा पत्ता थेटपणे कट करण्यात आलेला आहे. अनेकदा असं होतं की 2-2 टर्म 3-3 टर्म खासदार निवडून येतात आणि त्यामुळे कुठेतरी गृहीत धरलं जातं की ज्या अर्थी मी एवढा सिनियर आहे त्या अर्थी माझा पत्ता हा कट होणार नाही. मात्र नरेंद्रजींच्या सरकारनं एकूणच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठलाही कुठेही अशा पद्धतीनं हे क्रायटेरिया जे आहेत त्याचा खंड होणार नाही ही सगळी काळजी घेतलेली आणि त्यामुळे अगदी हरिश्चंद्र चव्हाणांसारखा उमेदवार जो 2 टर्म पासून खरं तर खासदार म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघात निवडून येतोय, त्यांच्या बाबतीत देखील असा जर काही निर्णय झाला तर नाशिककरांना त्या बाबतीत आश्चर्य वाटणार नाही, हे देखील तितकंच खरं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.